जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी? तर आज आम्ही बनवणार आहोत कोंबडी वडे. यासाठी मी या चमच्याच्या मापाने हे 3 चमचे आम्ही उडदाची डाळ घेतली आहे, 2 चमचे धने घेतले आहे, अर्धा चमचा मेथी दाणा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे आणि इथे 7 ते 8 काळी मिरी घेतलेली आहे. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनटं चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथं मी छान हे भाजून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याला प्लेटीमध्ये काढायचं आहे. तर तुम्ही असं हे छान मी भाजून घेतले आणि याचा सुगंध फार छान येतोय. हे वाटून घ्यायचं म्हणजे छान बारीक पावडर याची तयार करून घ्यायची आपल्याला. बघू शकता मंडळी, छान असं मी पावडर करून घेतलेली आहे. यासाठी मी या वाटीच्या प्रमाणे ही वाटी मी 3 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आणि मगाशी आपण जी पावडर बनवली आहे ती मी इथे टाकली आहे. आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मीठ, आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा हळद. आता हे आपल्याला एकत्र करून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्र केलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला गार पाणी टाकायचं नाही आहे, थोडं कोमट पाणी करून टाकायचं आहे, म्हणजे पीठ आपलं छान मळलं जाईल. इथे हे मम्मा बनवत आहे, ना तर तुम्हाला वाटेल मी बनवते. मी इथे बनवत नाही आहे, मी फक्त व्हिडिओ शूट करत आहे. आता आपल्या या पिठाला अर्धा तास झालेला आहे, चांगला पीठ मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याचे आपण वडे करून घेऊया. आता इथे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. पद्धतीने तुम्हाला वडे चांगले थापून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, हलक्या हाताने थापायचे आहेत आणि खाली तेल लावलं पाहिजे, नाही तर आपले वडे चिटकतील खाली पिशवीला. पान किंवा आपल्या घरातली प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवीही घेऊ शकतात. बघू शकतात आपला वडा झालेला आहे थापून. आता मध्ये त्याला एक छोटासा होल पाडायचा आणि तेल आपलं आधी तुम्हाला जास्त हाय फ्लेमवरती तापून घ्यायचं आणि वडे टाकताना मीडियम फ्लेमवरती करायचं आहे. अलगद आपला वडा याच्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला वड्याला जास्त हलवायचं नाही आहे, फक्त थोडं वरच्यावर त्याला हलवायचं, नाही तर आपला वडा फुटू शकतो. तर आपण वडा चांगला तळून लालसर तळून घेतलेला आहे. आणि हे बघा मंडळी, आपले वडे हे छान झाले आहेत तयार. मंडळी, आता आपल्याला चिकनचा रस्सा बनवण्यासाठी आधी वाटण काढावं लागेल. तर वाटणासाठी मी घेतलं आहे 3 मोठे चिरलेले कांदे, कोथिंबीर आणि 2 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी. खडे मसाले काही घेतले आहेत, 4 हिरव्या मिरच्या, 20-25 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडं अद्रक घेतलं आहे, टोमॅटो घेतला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता धने घेतले आहेत आणि 1 चमचा मी तीळ घेतले आहे.
इथे आपल्याला हे सगळं वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं इथं तेल टाकून आपल्याला भाजायचं आहे. आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यात टाकायचा आहे कांदा, कांदाही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. ते पण थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडंसं हिरव्या मिरच्या ह्यात टाकायच्या आहेत. टाकलेलं आहे अद्रक लसूण, हे पण चांगलं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे आपले. आपल्याला टाकायचे धने आणि आपलं जे तीळ आपण घेतले आहेत ते टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाला छान भाजून झालेला आहे. आता आपल्याला याला प्लेटीत काढायचा आहे. आता आपल्याला हा जो आपला भाजलेला मसाला आहे थंड झाल्यानंतर छान आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता आपण हा भाजून घेतलेला जो मसाला आहे छान प्लेटीमध्ये काढून घेतला आहे आणि आपल्याला हा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगला बारीक आपल्याला याचं वाटण काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात मसाला हा चांगला वाटून घेतला आहे, बारीक वाटायचा आहे आपल्याला हा मसाला. इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. 1.5 किलो चिकनमध्ये एक मोठं लिंबू आपल्याला पिळून टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायचा आहे आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून आपल्याला 10 ते 15 मिनिटं याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता चांगलं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता 10 ते 15 मिनिटं आपण याला मॅरिनेट करायला ठेवूया.
इथे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर टाकायचं आहे खडे मसाले.
आपल्याला टाकायचा आहे ह्यात 1 चमचा हळद. आपल्याला ह्यात टाकायचा आहे लाल तिखट मसाला. तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकू शकतात. आम्ही इथे आम्हाला जसा अंदाज आहे त्याप्रमाणे टाकलेला आहे. टाकायचा आहे आपल्याला 1 चमचा धना पावडर. चांगलं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला मसाला खाली लागला नाही पाहिजे, जळला नाही पाहिजे, म्हणून आधीच आपल्याला गॅस जो आहे थोडा स्लो करून ठेवायचा आहे. आता आपण ह्या टाकणार आहे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन. चांगलं याला आपल्याला त्या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे चिकन झाकून ठेवून थोडंसं 5 ते 10 मिनटं वाफेवर त्याला शिजवून द्यायचं आहे. इथे पाणीसुद्धा गरम केलेलं आहे. सोबत इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. तर आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे लवकर ते शिजेल आणि वाफसुद्धा आपली लवकर निघेल. 5 ते 10 मिनटं झाले आहेत मंडळी. हे बघा, तुम्ही बघू शकता चांगली याची वाफ निघालेली आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे एकदा.
बघू शकता तुम्ही, आपण याच्यामध्ये थोडंही पाणी न टाकता याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. हे वाटून घेतलेलं वाटण ह्यात टाकायचं आहे आणि चांगलं याला परतून घ्यायचं आहे. छान याला असं परतून घेतलंय बघा. आता आपल्याला ह्यात गरम पाणी टाकायचं आहे. चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे पाणी टाकल्याच्या नंतर. तर इथे आपण जिरा राईस बनवतोय, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडा कांदा कापून टाकायचा आहे. कांदा परतून झाल्यावर आपल्याला ह्यात टाकायचा आहे 2 तेजपत्ता आणि यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्यात आपल्याला टाकायचा आहे जिरा. जिरा थोडा जास्तच टाका म्हणजे त्याची चव चांगली लागेल. आणि छान याला परतून घ्यायचं आहे. टाकायचा आहे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि यालाही चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. मी इथे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. चांगलं याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. शेवटीला आपल्याला टाकायचं आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. परतून घ्यायचं आहे मीठ टाकल्याच्या नंतरही. तर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे 3 वाटीला बरोबर 3 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. चांगलं एकत्र हे करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला कुकरचं झाकण लावून त्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्या रस्साला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्यात आपल्याला टाकायचा आहे चिकन मसाला. इथे 2 चमचे चिकन मसाला टाकणार आहेत. आणि हे बघा मंडळी, आपलं छान चिकन रस्सासुद्धा तयार झाला आहे. छान याला तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्यावर आपल्याला मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी कोथिंबीर टाकली आहे. छान किती छान दिसतंय. आणि हे बघा मंडळी, आपला जिरा राईस सुद्धा तयार आहे.
तर मंडळी, असा होता आमचा आजचा स्वयंपाक. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Comment करा आणि नक्की शेअर करा. आणि हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.